तर मित्रांनो सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनेलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत <clears throat> Maharashtra शासन शालेय क्रीडा व शिक्षण विभागाचं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं 22 नोव्हेंबर 2024 रोजीचं पत्र. तर मित्रांनो, या पत्राच्या अनुषंगाने आपण आज बघणार आहोत की संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 Maharashtra या chatboat वर गुण नोंदविणे बाबत, म्हणजे पॅटची जी परीक्षा झालेली आहे तर त्या परीक्षेचे गुण आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी त्याची नोंद करायची आहे, कधीपर्यंत नोंद करायची आहे, त्याची डेट काय आहे, या संदर्भाची सगळी माहिती जी आहे तर ती आज आपण बघणार आहोत. तर chatboat वर गुण कशा प्रकारे नोंदवायचे आहेत आणि किती तारखेपर्यंत, म्हणजे आता कालावधी वाढलेला आहे, म्हणजे आपण पाहिलं की काल 26 तारखेपर्यंत या ठिकाणी आपण लास्ट डेट देण्यात आलेली होती, पण परत आज पत्र निघालं आणि अजून डेट वाढलेली आहे. तर कोणती डेट आहे, कधीपर्यंत आपल्याला गुणदान करायचं आहे, तर ते सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती पूर्णपणे आज बघून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण काय आहे ते बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आजचा जो विषय आहे तर या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला आजची जी माहिती आहे तर ती या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर बघून घ्यायची आहे. तर या माहितीच्या अनुषंगाने आपण बघणार आहोत. तर चला मग सुरू करूया आपण. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 Maharashtra या chatboat वर गुण नोंदविण्याबाबतचं पत्र. तर मित्रांनो, उपरोक्त विषयान्वये स्टार प्रकल्प मधील SIG 2 improved learning assessment system नुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 3री ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन pat अंतर्गत payabhut chachani संकलित मूल्यमापन 1 व संकलित मूल्यमापन 2 pat 1 ते 3 चे आयोजन करण्यात येणार आहे. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 चे आयोजन दिनांक 22 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळेमध्ये करण्यात आले होते.
प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाचे संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 घेण्यात आलेली आहे. सदर संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 शिक्षकांनी तपासणीबाबत सूचित करण्यात आले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र VSK यांच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वी युट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, विद्या समीक्षा केंद्र VSK Pune यांच्या मार्फत pat Maharashtra हा chatboat संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 शिक्षकांनी नोंदविणे आवश्यक आहे. सदर chatboat वर संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत या संदर्भातची सविस्तर मार्गदर्शकाची लिंक खालीलप्रमाणे म्हणजे दिलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो लिंक पण दिलेली आहे, ह्या लिंकवर आपण क्लिक करून ते बघू शकता. तर मित्रांनो, तसेच राज्यातील शिक्षकांना संकलित मूल्यमापन चाचणी 1 चे गुण pat Maharashtra chatboat वर नोंदविण्याकरिता जिल्ह्यांना यापूर्वी 11 नोव्हेंबर 2024 ते 26 नोव्हेंबर 2024 पर्यंतचा कालावधी देण्यात आलेला होता. पण मित्रांनो, सदरची माहिती अद्याप पूर्ण झालेली नाही आहे. तर राज्यातील फक्त 40% शाळांनी विद्यार्थ्यांच्या गुणांची नोंद केलेली दिसून येत आहे आणि यामुळे तथापि सदरचे गुण chatboat वर नोंदविण्याकरिता जिल्ह्यांना 27 नोव्हेंबर 2024 म्हणजे आजपासून ते 5 डिसेंबर 2024 पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. याकरिता गुणनोंद करण्यासाठीची लिंक दिलेली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 3 च्या अन्वये 100% शाळांनी सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरणे अनिवार्य असून यानंतर सदरचे गुण भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. याबाबत उपरोक्त सर्व संबंधित जबाबदार अधिकारी यांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, ही डेट वाढलेली आहे आणि त्यानुसार आपल्याला आता 5 डिसेंबर पर्यंतची डेट भेटलेली आहे आणि या कालावधीमध्ये पॅटचे सगळे गुण जे विषय आपल्याला दिलेले आहेत तर त्या विषयाचे गुण आपल्याला chatboat वर भरायचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षण व प्रशासन अधिकारी, मनपा, नपा, नगर परिषद यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे pat Maharashtra जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र VSK Pune यांच्या मार्फत pat Maharashtra या chatboat वर संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 चे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat 2 घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता 3 ते 9वीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण chatboat वर नोंदविण्याबाबत कारवाई करण्यात यावी. chatboat च्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर, या ठिकाणी गुगलची लिंक दिलेली आहे, प्रतिसाद नोंदवावा. तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक शिक्षक या बाबतीत आवश्यक कारवाई करण्याबाबतच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे पत्र आहे. तर या ठिकाणी पॅटचे सर्व जे गुण आहेत तर ते 27 तारखेपर्यंत आपल्याला म्हणजे सॉरी आजपासून 27/11/2024 ते 5 डिसेंबर 2024 पर्यंत सगळ्यांनी भरून घ्यायचे आहेत. मित्रांनो, आता काही अडचणी जर तांत्रिक येत असतील तर यावरती मी अजून एक व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जे आहेत मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जय महाराष्ट्र.